नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज लेंगरे येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झालेत. तसेच आज वेगाचा शेवट सर्जा आणि पैलवान अभिजित भैया पवार यांच्याच दावणीतील बाजा दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो आजच्या मैदानासाठी सज्ज झालेत. तर वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक किती? तर गट क्रमांक 30 मध्ये तास क्रमांक 3वरून चिठ्ठी निघाली आहे. पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर या गटात आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर सांडू मेस्त्री यांचा देवाभाई, छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान देवाभाई नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 26 मध्ये तास क्रमांक 6वरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला देवाभाई पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. वेगाचा शेवट सर्जाला आणि सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.